छान. आणि तिन्ही पण बोर आपले सक्सेसफुली खूप छान पद्धतीने भरपूर पाणी लागलं तिन्ही पण बोरला, आहे ना?
सक्सेसफुली हो. हो, तिन्ही पण. हो.
आता काही जण म्हणतात की मॅडम तुम्ही पाणी बघताना चप्पल घालता. आता शेवटी आपण कसं आध्यात्मिक लेवलवरती असल्यामुळे प्रत्येकाची एक लेवल आहे, एनर्जी लेवल असते.
नाही. हं.
कोणी चप्पल घालून पण पाणी बघतं, कोणी चप्पल न घालता पाणी बघतं.
चप्पलचा आणि त्याचा काही संबंध नाही.
असं आहे. त्याचा काहीच संबंध नाहीये चप्पलचा.
आता पाणी बघायला जाताना काही ठिकाणी काटे पण असू शकतात.
हा, तेच ना.
ते बऱ्याचशा गोष्टी आपल्याला बघावं तर लागतातच.
बरोबर आहे. काही काही ठिकाणी ढेकळं असतात, टोकरी दगड असतात, ते पायाला टोचतात, या काही गोष्टी असतात.
हं. हां. मग हो.
त्यामुळे चपलेचा आणि बिना चपलेचा ह्याचा काही संबंध नाहीये, है की नाही?
नाही, नाही. त्याचं ते बघण्याचं हे मेन मुद्दा म्हणजे हां, knowledge.
मेन म्हणजे आपलं knowledge, तुमचा अभ्यास, या गोष्टी महत्वाच्या आहेत की आध्यात्मिक लेवल सुद्धा असते, या या गोष्टी महत्वाच्या आहेत.
हां. बरोबर आहे.
त्यामुळे का चप्पल असणं किंवा नसणं ह्याच्यामुळे काहीही फरक पडत नाही.
हां. हां.
हे माझं सांगणं आहे की आज पाणी लागणं, शेतकऱ्याला पाणी लागणं हे महत्वाचं आहे चपलापेक्षा.
ब बरोबर आहे ना. हो.
बरोबर आहे की नाही? काय सांगाल याच्यावरती?
हं. नाही, चप्पलचं आणि काही गोष्टींचा आपला असा काहीच हे नाही आहे.
हम्म.
म्हणजे चप्पल आपण आपल्या सुरक्षिततेसाठीच घालतो आणि पाणी लागणं आणि चप्पलचं तर मला तरी नाही वाटत असं काही संबंध असेल.
बरोबर आहे. बरोबर.
आणि मग पाणी आता बघण्यासाठी आपल्याला मळ्यात जावंच लागतं आणि तिथं काही ठिकाणी काटे पण असू शकतात.
बरोबर.
अशा ठिकाणी पण पाणी असतं.
बरोबर.
काही ठिकाणी अडी-अडचणी म्हणजे दगडं वगैरे पण असू शकतात. ते बाजूला सारून पण तिथं पाणी असतं.
बरोबर आहे.
अशामुळे चप्पल घातली आणि किंवा न घातली याचा आणि पाण्याचा काही संबंध नाही आहे.
काहीच संबंध नाही.
हे मला असं वाटतं.
बरोबर आहे. दुसरी गोष्ट.